शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 5 मे वार रविवार. आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. 3 दिवस तीव्र उष्णतेची लाट, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यात बरसणार उन्हाचे चटके. तर सध्या पाहायला गेलं तर काही ठिकाणी पावसाची देखील शक्यता. विदर्भामध्ये जे आहे ती येलो अलर्ट. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती दिसून येत आहे. बाजारहाटबाबत एक छोटीशी अपडेट. कांदा उत्पादकांपुढे सरकार नरमले, अखेर अटी शर्तीसह कांदा निर्यात खुले. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. आता पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वी आपल्याला निर्यात बंदी आता पाहायला मिळत होती, परंतु आता शेतकऱ्यांसाठी एक खुशखबरच म्हणावं लागेल. आता कांदा निर्यात बंदी जी आहे ती खुले झाल्याचं दिसून येत आहे. कापूस दराबाबत छोटीशी अपडेट. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला मिळत आहे 7,450 रुपयांपर्यंत बाजारभाव. कापूस दरामध्ये आपल्याला जे आहे ते पुन्हा एकदा मोठी घसरणच पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मागील काही दिवसात चांगले दर होते, परंतु पुन्हा एकदा कापूस दरामध्ये घसरण दिसून येत आहे. सद्यस्थितीला मानवत या ठिकाणी 7,400 ते 7,500 रुपयांचा दर आहे. तुरीच्या दराबाबत छोटीशी अपडेट. अकोला या ठिकाणी 12,120 रुपयांचा मिळत आहे तुरीला जास्तीत जास्त दर, तसेच कमीत कमी दर हा 8,300, तर सर्वसाधारण 10,555. तर हरभऱ्याला जळगाव या ठिकाणी 8,105 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर सरासरी दर 8,105 रुपयांचा हरभऱ्याला जळगाव या ठिकाणी जे आहे ते दर पाहायला मिळत आहे. व या ठिकाणी आवक 6 क्विंटलची आलेली होती व कमीत कमी दर 8,000 रुपयांचा आहे. तळतोंडी येथे कडब्याच्या गंजीला लागली आग, चारा झाला खाक. सध्या पाहायला गेलं तर चाऱ्याची भीषण टंचाई देखील दुष्काळामुळे पाहायला मिळत आहे. काही शेतकऱ्यांनी जे आहे ती ज्वारीचे पीक घेतले, परंतु पाणीच नसल्यामुळे जे आहे ती ज्वारीचे पीक चांगले आलेले नाहीये. परंतु ज्यांचे ज्वारीचे पीक आले, कडबा झाला, परंतु त्यांचे जे आहे ते जळून गेल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अशी स्थिती दिसून येत आहे. अनुदानासाठी शेतकऱ्यांचे तहसीलमध्ये ठिय्या आंदोलन, अतिवृष्टीची मदत तात्काळ देण्याची मागणी. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मागील वर्षाचे अतिवृष्टी झालेले नुकसानीचे शासकीय अनुदान मिळालेले नाहीये. त्यामुळे मासेगाव येथील सुंदर आनंदे व युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शुक्रवारी तहसील कार्यालयाच्या महसूल विभागात 1 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. कागदपत्रांची पूर्तता करून देखील जे आहे ते अशी स्थिती दिसून येत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे पडण्यास झाली सुरुवात. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. असंही नाही की आता सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येतील. हे तुरळक ठिकाणी जे आहे ती मदत देण्यात येत आहे. आता सध्या स्थितीला जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत असल्यामुळे एक आनंदाचीच बातमी आपल्याला म्हणावं लागेल. मागील काही दिवसांपासून शेतकरी याच्या प्रतीक्षेत होते. ज्वारीला हमी दराहून कमी दर, हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर ज्वारीला जे आहे ते हमी दरापेक्षा कमी दर आपल्याला मिळतानाच दिसून येत आहे. ज्वारीची आवक दिवसेंदिवस प्रत्येक बाजार समितीमध्ये देखील वाढतानाचं चित्र आहे. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी राज्यभरातून दिसून येत असल्याचं सांगण्यात येत आहे. विदर्भातील बहुतांश बाजारात तूर दर दबावतच. सध्या जर पाहायला गेलं तर तुरीचे दर पुन्हा एकदा तेजीमध्ये आलेले होते, परंतु पुन्हा एकदा तुरीचे दर घसरणीकडे जाताना पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर आता विदर्भातील स्थिती पाहायला गेलं तर विदर्भामधील बहुतांश बाजार समित्यामध्ये जे आहे ते आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर तुरीचे दर दबावतच चाललेले आहेत. काही ठिकाणी 300 ते 400 तर काही ठिकाणी 600 रुपयांची देखील तुरीच्या दरामध्ये घट दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता पीक विम्याबाबत सविस्तर अपडेट पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी पोर्टलवर नुकसानीचे 72 तासांमध्ये तक्रारींना केलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांची नावे सुद्धा पीक विम्यामध्ये वगळण्यात आलेली आहेत. ऑफलाईन शेतकऱ्यांनी खरीपाच्या पीक विम्यासाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे ते अशी स्थिती आपल्याला दिसून येत होती, परंतु आता ज्यांनी अशा प्रकारे केलेले होते त्यांना 100% पीक नुकसान भरपाई जी आहे ती मिळणार आहे. तुम्ही जर ऑनलाईन केले असले 72 तासामध्ये तर तुमच्यासाठी देखील एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. हिरव्या मिरचीला कराड या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5500 रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. तसेच या ठिकाणी कमीत कमी दर 4000 रुपयांचा तर सरासरी दर 5500. तर या ठिकाणी आवक 42 क्विंटलची आलेली होती. तशीच परिस्थिती आपण जर पाहायला गेलं लिंबाच्या दराबाबत तर लिंबाला जे आहे ते अहिल्यादेवी नगर या ठिकाणी 9 क्विंटलची आवक येऊन कमीत कमी दर 4000 रुपयांचा तर जास्तीत जास्त 11,000 रुपयांचा दर मिळालेला आहे. या ठिकाणी सरासरी दर पाहायला गेलं तर 7500 रुपये दर आहे.
मुगाचे पीक करप्याच्या प्रादुर्भावामुळे घटणार. गारपिटीने पिकांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान, पिकांवर रोगांचे आक्रमण. सध्या पाहायला गेलं तर तेलाचे भाव गगनाला भिडले आहेत. त्यामुळे भुईमुग, सोयाबीन, तीळ या पिकाचे उत्पादन समाधानकारक झाले तर चांगला भाव मिळाला असता, परंतु हातातोंडाशी आलेल्या पिकांवर जे आहे ते दरवेळी रोगांचे आक्रमण होते, अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे तुरीच्या मुगाचे पीक जे आहे ते प्रादुर्भावामुळे घटण्याची शक्यता आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. शेतकरी आणि व्यापारी यांची मागणी असलेली कांदा निर्यात बंदी जी आहे ती अखेर काल उशिरा मागे घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आज सकाळपासून लिलावादरम्यान भाव काही टक्क्यांनी वधारलेले आहेत. शेतकऱ्यांच्या रोषामुळे केंद्राने सपशेल जे आहे ते माघार घेतली असून काही अटी आणि शर्तीच्या अधीन राहून कांदा निर्यात जी आहे ती खुली केलेली आहे. यामुळे आजपासून कांद्याचे दर काही प्रमाणामध्ये वाढल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आता उन्हाळ कांदा ज्याही शेतकऱ्यांकडे असेल त्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण कांद्याच्या दरामध्ये आता पुन्हा एकदा झपाट्याने वाढ पाहताना आपल्याला दिसून येऊ शकते. बाजरीच्या दराबाबत छोटीशी अपडेट, तसेच गहू ज्वारीच्या दराबाबत देखील अपडेट. सध्या पाहायला गेलं तर बाजरीला जळगाव या ठिकाणी सरासरी दर मिळत आहे 2375 रुपयांचा, तर जास्तीत जास्त दर 2375 रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर आवक 34 क्विंटलची आलेली होती व गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त 2451 रुपयांचा दर मिळत आहे, तर ज्वारीला 2000 रुपयांचा जास्तीत जास्त दर जळगाव या ठिकाणी मिळतानाच आपल्याला दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आवक या ठिकाणी ज्वारीची 11 क्विंटल जळगावला आलेली होती, तर कमीत कमी दर 2000 रुपये, तर सरासरी दर 2000 रुपयांचाच भेटलेला आहे. तर गव्हाला जळगाव या ठिकाणी आवक 43 क्विंटल येऊन 2300चा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त 2451 रुपयांपर्यंत दर मिळालेला आहे. या ठिकाणी जात जी आहे ती 140 आलेली होती व सरासरी दर 2451. सोयाबीनच्या दराबाबत एक अपडेट. सध्या पाहायला गेलं तर परतूर या ठिकाणी जास्तीत जास्त सोयाबीनला 4500 रुपयांचा मिळत आहे दर, तर कमीत कमी 4400, तर सरासरी दर 4450. या ठिकाणी आवक 8 क्विंटलची आलेली होती, तर जात पिवळा आलेली होती. तसेच सोयाबीनला सोलापूर या ठिकाणी पाहायला गेलं तर 4610 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे, तर कमीत कमी दर या ठिकाणी 4200, तर सरासरी दर हा 4455 रुपयांचा मिळत आहे. आवक या ठिकाणी 25 क्विंटलची आलेली होती. तसेच जर अकोला या ठिकाणी पाहायला गेलं तर अकोला या ठिकाणी सोयाबीनला 4480 रुपयांचा दर मिळत आहे.
एक छोटीशी financial share market, stock market विषयी अपडेट आहे, ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी. सध्या पाहायला गेलं तर बाजारामध्ये विक्रीची लाट 2.11 लाख कोटी सोहा अशी स्थिती आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये आता पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशा प्रकारे शेअर मार्केट, ट्रेडिंग, अर्निंग विषयी कोणतीही अपडेट असो स्टॉक मार्केटची, ती या चॅनलवरती पाहायला मिळेल व शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या देखील याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.